नमस्कार, मी चैनसुख मदनलाल संचेती, 21 Malkapur विधानसभा क्षेत्रातील भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचा उमेदवार म्हणून निवडणूक लढवित आहे. आम्ही विचारासाठी काम करतो आणि भारतीय जनता पक्षाचा विचार आहे पंडित दीनदयाल उपाध्याय यांचा एकात्म मानव दर्शन, जो विकासाच्या रांगेमध्ये सर्वात शेवटी उभा आहे, जो शोषित आहे, पीडित आहे, दुर्लक्षित आहे, उपेक्षित आहे, आदिवासी आहे, कामगार आहे, मजूर आहे, शेतकरी आहे, शेतमजूर आहे, छोटा उद्योजक आहे, व्यापारी आहे, यांचा विकास झाल्याशिवाय या देशाचा विकास होणार नाही. Malkapur मतदारसंघामध्ये मी पूर्वी सुद्धा 5 वेळा प्रतिनिधित्व केलेलं आहे. अनेक प्रकल्प इथे हे अपूर्ण आहेत आणि गेल्या 5 वर्षामध्ये जो बॅकलॉग निर्माण झाला त्याला पूर्ण करणं हे आपलं कर्तव्य मानतो. आणि जे प्रकल्प शेतकऱ्यांच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचे आहेत, जसं एक जिगाव प्रकल्प आहे की ज्याच्यामुळे जवळपास 1.5 लाख हेक्टर जमीन ही ओलिताखाली येणार आहे आणि त्यामुळे इथला शेतकरी हा सुखी, समृद्ध आणि संपन्न होईल, याकरता आपल्याला काम करायचं आहे. या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा मी अध्यक्ष आहे या Malkapur विधानसभा क्षेत्राचा आणि त्यामुळे मोठमोठे मेळावे जेव्हा आम्ही घेतले आमच्या भगिनींचे, त्यांनी या 1500 रुपये दरमहा तुम्हाला मिळतात, आतापर्यंत 7,500 रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा झाले, तुम्ही काय केलं, हा साधा प्रश्न आम्ही विचारला तर त्यांनी सांगितलं की मी माझ्या मुलाची फी भरली. कुणी सांगितलं की रक्षाबंधनाचा उत्सव हा साजरा करण्याकरता मी 3,000 रुपये त्या राख्यामध्ये गुंतवले आणि मला आज 5,000 रुपये जवळपास मला प्राप्त झाले, म्हणजे 2,000 रुपये मी नफा मिळवला. एकीला आणखी विचारलं असता तिने मेस सुरू केली, 3,000 रुपये इन्व्हेस्ट केले आणि आज तिला दरमहा 6,000 रुपये मिळतात. याचा अर्थ असा की महिला सक्षमीकरण योजनेसाठी सुद्धा ही लाडकी बहीण योजना ही जास्त कारगर साबित झालेली आहे. लाडकी बहीण योजना ही बंद झाली पाहिजे अशा प्रकारचं एक विधान या ठिकाणी काँग्रेसचे आमदार यांनी केलं आहे. ते म्हणतात, नागपूरच्याही आमदारांनी कोर्टामध्ये केस टाकली की आमचं सरकार आलं तर आम्ही ही योजना, लाडकी बहीण योजना बंद करू आणि हे पैशाची उधळपट्टी आहे, अशा प्रकारचं त्यांनी मत व्यक्त केलं, कोर्टामध्ये रिट पिटिशन दाखल केलं. मला तात्पर्य असं की ही योजना त्यांना महिलांना एक प्रकारे स्वावलंबी बनवण्याकरता, त्यांना आपले स्वाभिमानानं जीवन जगता यावं याच्याकरता अतिशय महत्वाची आहे आणि ही योजना सतत सुरू राहिली पाहिजे अशा प्रकारचा आम्ही या ठिकाणी विचार केलेला आहे. आपल्या या Malkapur विधानसभा क्षेत्रामध्ये जे जिगाव प्रकल्पामुळे आणि या सर्व जे सबमर्जन्समध्ये ज्यांच्या जमिनी गेल्या त्या सर्वांना मोठ्या प्रमाणात आपण मदत केलेली आहे. त्यांना आपल्या जमिनीचा मोबदला चांगला मिळवून देण्याचं काम आपण यापूर्वी केलेलं आहे. त्याचबरोबर त्यांनी आपल्या स्वतःहून जमिनी पुनर्वसनासाठी आपल्या बांधवांकरता दिल्या आहेत आणि यामुळे एक प्रकारे त्यांचा विश्वास आपल्यावर आहे.
Malkapur मध्ये मागच्या 5 वर्षामध्ये काँग्रेसचा आमदार असताना सुद्धा भाऊंनी 5 वर्ष आमदार नाही असं माहीत पडू दिलं नाही लोकांना. आमदारापेक्षा जास्त कामं चेनूभाऊंनी केले आणि सर्व लोकांना, लहान मोठ्या लोकांना, सर्वांना सोबत घेऊन, सर्वांना सोबत घेऊन कामं केली की लहानपासून मोठ्यापर्यंत सर्वांचा सन्मान आणि अरेतुरीची भाषा नाही, सर्वांना अहो गावाची भाषा, लहान मुलापासून मोठ्यापर्यंत. मागील 5 वर्षात काँग्रेसचा आमदार असल्यामुळे पुढील 5 वर्षात लोकांना भाऊकडून सर्वात जास्त कामाची अपेक्षा आहे.
Malkapur मध्ये पाहिजे त्या प्रमाणात विद्यमान आमदाराकडून कुठलाही विकास झालेला नाही आहे. या आमदार साहेब हिच्यात नक्की निवडून येणार आहे आणि त्यांच्याकडून दसरखेड MIDC मध्ये मोठा उद्योग आले पाहिजे. उद्योग आल्यानंतर बेरोजगारीचा प्रश्न सुटते आणि बेरोजगारांना रोजगार उपलब्ध होते, एवढीच त्यांच्याकडून आम्हाला अपेक्षा आहे. कारण की विद्यमान आमदाराकडून कुठलीही कामं होत नाही आहे. सध्या राज्यात भाजप शिवसेना महायुती चे सरकार असल्यामुळे सरकार खूप चांगल्या प्रमाणात काम करत आहे आणि येणाऱ्या ही विधानसभा सुद्धा महायुतीचं सरकार बसणार आहे. त्याकरिता इथं परिवर्तनाची आवश्यकता आहेच.